नमस्कार, मी Umesh Ghongade. BAKHARच्या लाईव्ह गप्पांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. गेले महिनाभर महाराष्ट्रात निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती. सर्वच राजकीय पक्षांकडनं प्रचार सुरू होता. काल प्रचाराच्या तोफा थंडावल्या आणि उद्या सकाळी मतदान आहे. आता प्रत्येकाच्या मनात एकच विचार आहे, एकच उत्सुकता आहे, राजकीय कार्यकर्त्यांमध्ये एकच चर्चा आहे, सरकार कुणाचं येणार, महायुतीचं की महाविकास आघाडीचं? प्रत्येकाला हीच उत्सुकता आहे. ही उत्सुकता खरं तर 23 तारखेपर्यंत ताणली जाणार आहे. तोपर्यंत तर्कवितर्क आणि मित्रांमधल्या पैजा या आपल्याला अनेक ठिकाणी ऐकायला मिळतील, बघायला मिळतील. प्रत्येकाला उत्सुकता आहे. उद्या कदाचित एक्झिट पोल संध्याकाळी 7 वाजता मतदान झाल्यानंतर बाहेर येतील. आपणही असाच एक छोटा प्रयत्न करतो आहे. सिद्धेश्वर मारटकर जे पुण्यातले खूप मोठे ज्योतिषशास्त्राचे अभ्यासक आहेत, मतदानानंतर उद्या सत्ता येणार कुणाची, राजयोग कुणाला आहे, मुख्यमंत्री कोण होऊ शकेल, या आपल्या सगळ्यांच्या मनातली उत्तरं आपण त्यांच्याकडनं शोधायचा प्रयत्न करणार आहोत. पुढची काही 15-20 मिनटं मारटकरजी, मी तुम्हाला त्या अनुषंगानं प्रश्न विचारेन. एकतर सुरुवातीला BAKHARच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
नमस्ते. आणि पहिला प्रश्न माझा असा असेल की जो इथल्या प्रत्येकाच्या मनात आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकीय कार्यकर्त्याच्या आणि सामान्य माणसाच्या मनात आहे की सरकार येणार कुणाच, संधी अधिक कुणाला आहे?
आता आपण ह्या सगळ्या चर्चा ह्या ग्रहयोगाच्या माध्यमातून आपण वर्तवणार आहोत. याच्यामध्ये कुठल्याही पक्षाची बाजू घेऊन किंवा असं काही आपण प्रयत्न करणार नाही. तर ग्रहयोग काय सांगतात याच्यामध्ये आपण 2-3 गोष्टीचा विचार करतो. एकतर ह्या 3 महिन्याची जी परिस्थिती असते ऑक्टोबर ते डिसेंबर, याच्यामध्ये एक तूळ संक्रमण कुंडलीचा विचार केला जातो आणि मग त्याच्यामधल्या ज्या पौर्णिमा आणि अमावस्या पत्रिका आहेत त्याचा विचार करून आपण साधारण सत्ताधारी पक्षाला हा काळ कसा असेल तर याचा जर विचार केला तर ऑक्टोबरच्या सुरुवातीला खूप खराब परिस्थिती होती सत्ताधारी पक्षासाठी, कारण त्याला रवी तूळ राशीमध्ये नीच राशीमध्ये होता. पण आता जसं त्या ठिकाणी एक वेळ पुढे गेली आणि 15 नोव्हेंबरनंतर जर निवडणुका होत असतील ते थोड्याशा सत्ताधारी पक्षाला अनुकूल होत चालेल आपल्याला दिसतील म्हणजे ग्रहयोगाच्या माध्यमातून. तर आता आपण तूळ संक्रमण बघितलं तर त्याच्यामध्ये काय झालं आहे की एक तूळ लग्नाची पत्रिका आणि चंद्र दशमेश हा राहूबरोबर आहे. त्यामुळं काय झालं की हा जो आपण बघितलं 3 महिन्याचा कालावधी हा अतिशय गोंधळाचा तुम्हाला बघायला मिळतो. त्यामुळे राजकीय तज्ज्ञ असतील, ज्योतिषी असतील, हे संभ्रमात आहेत.
बरोबर,
त्यामुळं आत्ताची निवडणूक ही जास्ती चॅलेंजिंग आहे यांच्यासाठी की बा कोण येणार का, अशी परिस्थिती कधीच नव्हती की दोन पक्ष फुटलेले आहेत, दोन प्रमुख पक्ष आहेत, त्यामुळे ते दोनाचे चार झाले आणि असे 6 एकूण प्रमुख पक्षांची जी आता एक बैठक आहे ती कशीच अंदाज येण्याची शक्यता नाही.
खरं आहे.
आता आम्ही पत्रिका बघताना सुद्धा शिवसेनाची पत्रिका बघताना मग ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला लागायची का शिंदेच्या लावायची हा एक प्रश्न येतो. त्यामुळं एक आपण असं म्हणू की ठीक आहे, आता गोंधळाची परिस्थिती हे चंद्राच्या राहूच्या योगामुळे त्या ठिकाणी आहे, म्हणून आपण याच्यामध्ये असं म्हणू शकतो की बा येणारी निवडणूक ही अतिशय गोंधळातून आणि निकालसुद्धा अतिशय गोंधळपूर्ण असणार आहे की त्यावेळेला काही होऊ शकतं अशी परिस्थिती आहे. पण तरीसुद्धा आपण प्रॅक्टिकल थोडंसं विचार करू. आणि मी थोडंसं आणखीन पुढं आलो, जसं की 15 नोव्हेंबरनंतर काही ग्रहस्थिती ज्या चेंज होत आहेत की रवी वृश्चिक राशीमध्ये आला, मी तूळ राशीमधला रवी वृश्चिकेत आला म्हणजे काय झालं, तो गुरुच्या समोर आला. आता इथं काय होतं की रवी हा सत्तेचा कारक आहे, सत्ताधारी पक्षाचा कारक आहे, त्यामुळे इथं काय आलं, सत्तेची थोडीशी ताकद वाढते. 15 नोव्हेंबरच्या आधी निवडणूक झालं तर कदाचित
सत्ताधाऱ्यांना ती अडचणीचं ठरलं,
100% सत्ता आपण म्हणलो असतो की सत्तांतर होणार.
परिवर्तन होणार,
पण आता होप्स वाढल्यात कशामुळं, तर रवी वृश्चिक राशीमध्ये आता आलेला आहे आणि तो गुरुच्या समोरून भ्रमण करतोय, म्हणून त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाची आशा प्रफुल्लित झालेली आहे. तरीसुद्धा लोकसभेचे निकाल पाहता आपल्याला एक माहिती झालं की एक शनी जो आहे आत्ताचा हा कुंभ राशीमध्ये भ्रमण करतोय. हा काय करतो, तो विरोधी पक्षाला बलवान करतोय. मग ते मागच्या 2022 पासून 2025च्या मेपर्यंत शनीचं जे भ्रमण आहे कुंभ राशीतलं, हे ह्या आघाडीला बलवान करण्याचं त्यांनी काम केलं आहे, जे आपल्याला लोकसभेला बघायला मिळालं. परंतु आता दुसऱ्या बाजूला आता काय होतं की शनी पुढे पुढे मीन राशीमध्ये जाणार आहे, तसं त्या ठिकाणी त्याची ताकद थोडीशी कमी होत जाणार.
कमकुवत होत
हां, आणि दुसऱ्या बाजूला मग आपण काय असतं की कुठल्या तारखेला तुम्ही निवडणूक घेताय, मी जसं म्हटलं की नोव्हेंबरच्या आधी झाली असती तर 100% सत्तांतर होतं. आता थोडीशी होप्स आहेत. याच्यामध्ये मी आता म्हणेल की ग्रहयोगाच्या माध्यमातून ग्रहयोग 50% दोघांना संधी देते असं सांगितलं जाईल. परंतु आपण आता त्याच्यामध्ये मूळ पक्षाकडं काय ताकद आहे, महायुतीकडं 200पेक्षा अधिक जागा आहेत, आमदार आहेत, तर महाआघाडीकडं 80 ते 90च्या जागा आहेत त्याच्यामध्ये. तर आपण धाडस नाही करणार की सत्तांतर होईल. मी असं म्हणेल की काही त्या ठिकाणी रवी अनुकूल झाल्यामुळं आपण महायुतीला निसटता का होईना विजय मिळू शकतो आणि ते पुन्हा सत्ता मिळू शकते, अशी एक आपण भाकीत वर्तवू शकतो.
चालणार. तुम्ही अनुमान आणि ज्योतिषशास्त्र याचा मेळ घालून तुम्ही हे जे आत्ता जे सांगताय ते दोन्हीच.
हा त्याशिवाय तुम्हाला भाकीत सांगणं चुकीचं आहे, कारण एखादा राजा असेल त्याला एक ग्रहयोग जर त्रासदायक असतील, जास्तीत जास्त काय होईल की त्याला त्या ठिकाणी त्याचा थोडासा अधिकार कमी होईल, पण तो राजावर सत्तेवरून खाली येणार नाही. किंवा एखाद्या गरिबाचा घरचा खूप चांगले ग्रहयोग आलेत म्हणून तो राजा होत नाही आहे. तसं आपल्याला आत्ता ताकद कोणाची चांगली आहे, त्याच्यात किती घट होऊ शकते असा आपण विचार करून, आणि आत्ताचा डिसेंबरचा कालावधी हा त्या ठिकाणी महायुतीला सपोर्टिंग असल्यामुळं ते पुन्हा येऊ शकतात.
अच्छा,
दुसरी गोष्ट अशी की उद्या जर मतदान होतं आहे ते कुठल्या नक्षत्रावरती होते, पुनर्वसू नक्षत्रावरती, हे गुरुचं नक्षत्र आहे. म्हणजे एखाद्या कमी झालेल्या गोष्टीचं पुनर्वसन होणं म्हणजे मी असं म्हणू की ते पुनर्वसन कोणाचं होतं आहे, तर सत्ताधारी पक्षाचं पुनर्वसन होतं आहे.
पुनर्वसन.
कारण सगळ्यांकडे आता काय परिस्थिती आहे की सत्ताधारी कमकुवत आहे.
मग त्यांचं पुनर्वसन ह्याच्यामध्ये होईल, कारण रवी चांगला आहे म्हणून आपण ते आता त्या ठिकाणी भाकीत असं करू शकतो तारतम्याने की सत्ताधारी पुन्हा त्या ठिकाणी काही थोड्याशा फरकाने पुन्हा सत्तेमध्ये येऊ शकतो.
अच्छा, म्हणजे सत्ताधाऱ्यांना पुन्हा सत्तेत येण्याची संधी अधिक आहे असं तुमचं एकूण ग्रहस्थिती आणि एकूण अभ्यास सांगतोय. दुसरी खरं तर लोकांच्या मनातली एक उत्सुकता जी आहे, जी माझ्याही आहे आणि सर्वसामान्य माणसाच्या मनातही आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री कोण होणार, अधिक संधी कोणाला आहे, राजयोग कोणाचा आहे?
हे बघा, मी जर म्हटलं की बा आता जे सत्तेतले नेते आहेत, देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजित पवारजी असतील, तर युतीची सत्ता आली तर ह्या तिघांचाच आपण विचार करू शकतो.
बरोबर.
आता याच्यामध्ये काय झालं आहे की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होत असेल तर त्याचा फायदा ह्या युतीला पुन्हा सत्तेमध्ये येण्यासाठी होऊ शकतो. चुकून असं असलं असतं की बा देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक होत असेल किंवा अजित पवारांच्या नेतृत्वात, तर मात्र त्या ठिकाणी प्रॉब्लेम आला असता. ग्रहयोग म्हणलं तर एकनाथजी शिंदे यांचे प्रभावी आहेत, कारण त्यांच्या पत्रिकेत जे मूळ बैठक आहे ग्रहांची, धनुरास आहे, मीन राशीत गुरु शुक्र आहे, शनी कुंभ राशीमध्ये, मंगळ त्यांचा उच्च राशीमध्ये. आणि आता काय झालं आहे की गुरु त्यांच्या पत्रिकेमध्ये त्या ठिकाणी चांगला आहे, म्हणजे रवीच्या तो चतुर्थात पंचमात असल्यामुळं रवीची दृष्टी गुरुवरती आहे. तेव्हा आपण म्हणू की महायुतीला सत्ता येत असेल तर केवळ एकनाथजी शिंदे यांच्यामुळे येतं. आता दुसरी गोष्ट काय की आपल्याला प्रॅक्टिकल विचार करायचा आहे, मग याच्यामध्ये कुठल्याही पक्षाला आमचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे असं वाटतं, मग शेवटी संख्याबळाचा पण विचार होतो.
बरोबर.
तर मी असं म्हणेल की जर भाजप 100च्या जवळपास गेला तर भाजपचा मुख्यमंत्री होण्याची तयारी करतील, एक प्रॅक्टिकल पण याला बघायला पाहिजे.
बरोबर.
पण जर भाजप 80पेक्षा कमी आला आणि शिंदेंच्या आपल्या जागा टिकल्या तर पुन्हा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होऊ शकतात. जर भाजप झाला तर मग त्या ठिकाणी काही प्रमाणात जर 100च्या आसपास भाजप गेला तर थोडंसं ते एक मोठा पक्ष म्हणून त्या ठिकाणी ते निश्चितपणे दावा करतील.
गेला तर.
त्यावेळेला काही प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला देवेंद्र फडणवीस यांचा विचार करावा लागेल असं मला वाटतं.
आणि तिसरे अजित पवारांची स्थिती काय राहील?
आता मूळ ताकद कमी आहे, मुळात पक्ष पण जागा कमी आहेत आणि त्यांचं त्या ठिकाणी एक लढवतात पण कमी जागा त्याच्यामध्ये, याच्यामुळे ते आपण त्यांचा दावा असू शकत नाही त्याच्यामध्ये मुख्यमंत्री पदासाठी, पण ते उपमुख्यमंत्री राहतील ते, कारण शेवटी पक्षप्रमुख आहेत आणि तसं ते त्यांचा जो आताची स्थिती ही कायम राहू शकते.
बरोबर बरोबर. नाही, मुख्यमंत्री पदच नव्हे पण किमान परिस्थिती राहतील. बरोबर.
त्याच्यामध्ये जे काय त्यांना मागच्या काळामध्ये जो त्रास झाला आहे, खरं तर काय झालं आता 3 लोकं अशी आहेत की त्यांचे जुलैमध्ये जन्म आहे, उद्धव ठाकरे आहे, देवेंद्र फडणवीस आहे आणि अजित पवार आहे.
देवेंद्र आणि अजित पवार आहेत.
यांचा रवी सगळ्यांचा कर्क राशीमध्ये. त्याच्यामधले दोन गोष्टी जास्ती निगेटिव्ह कोणाच्या आहेत तर अजित पवार आणि फडणवीस यांची कुंभ रास आहे.
आता रवीच्या अष्टमात चंद्र आणि त्याच्यावरनं शनी चालला आहे, त्यामुळे ह्या दोघांना जास्ती मनस्ताप झालेला आहे.
बरोबर.
तर ती परिस्थिती मेपर्यंत कायम राहते. फक्त आता दिलासा देणारी गोष्ट काय, ह्या कर्क रवीच्या लाभस्थानामध्ये गुरु आलेला आहे, 11वा गुरु, त्याचा फायदा यांना होऊ शकतो की पुन्हा सत्तेमध्ये येण्यासाठी.
बरं
परंतु मनस्ताप तर आहेच आहे.
आहे
म्हणजे तिथं 105 आमदार येऊन सत्ता नाही मिळाली आणि आता सुद्धा त्या ठिकाणी निश्चित नाही आहे, तर तिथं मनस्ताप आहे. किंवा अजित पवारांना सुद्धा सहज होत नाही सगळ्या गोष्टी, खूप अतिशय त्या ठिकाणी मनस्तापन सगळं चाललं आहे. त्यांच्या होम पेजवरती सुद्धा त्यांना त्रास होतोय.
खरं आहे.
ही त्यांच्या साडेसातीच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण तरीसुद्धा ठीक आहे, त्याच्यामध्ये त्यांचा पक्षनेते असल्यामुळं त्यांच्या 20-25 जागा आल्या तरी त्यांना पुन्हा सत्तेमध्ये स्थान मिळू शकतं आणि पुन्हा ते उपमुख्यमंत्री होऊ शकतात.
स्थान होऊ शकतं. हे झालं महायुतीच्या तीन नेत्यांचं. महाविकास आघाडीतले जे तीन प्रमुख नेते आहेत, आपण समजा सत्ता आली असं गृहीत धरलं तर नाना पटोले असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा बाळासाहेब थोरात असतील, विजय वडेट्टीवार असतील, यांची ग्रहस्थिती काय आहे, यांना किती संधी आहे, राजयोग काय आहे?
आता पुन्हा इथं जास्ती जागा काँग्रेस लढवते, त्याच्या खालोखाल उद्धव ठाकरे आणि नंतर राष्ट्रवादी असं आहे त्याच्यामध्ये.
बरोबर.
इथं जागेचं संख्या गणित आहेच त्याच्यामध्ये. पण जसं आता काय माहिती का, एक आदर्श मागच्या याच्यामध्ये 22मध्ये झाला की बा कमी जागा असून मुख्यमंत्रीपद मिळालं, त्या इथं पण आपण असं काय निश्चित सांगू शकत नाही की काँग्रेसच होईल. पण कुठल्या नेत्यांना चांगली परिस्थिती आहे तर नाना पटोलेंची पत्रिका चांगली आहे, त्यांचा वृषभ रवी आहे आणि शनी पण चांगल्या पोझिशनला असल्यामुळं जर काँग्रेसचा मुख्यमंत्री होत असेल तर नाना पटोले होऊ शकतात. आणि जर राष्ट्रवादीचा त्या ठिकाणी आपण जर विचार केला तर दोन लोकांच्या स्पर्धेमध्ये आहेत, जयंत पाटील आणि सुप्रिया सुळे. तर सुप्रिया सुळेंना जर त्या ठिकाणी कधी संधी मिळेल, जर राष्ट्रवादी काँग्रेसने हट्ट धरला की आमचा मुख्यमंत्री असेल तर आम्ही सत्तेमध्ये येऊ, तर त्यावेळेला सुप्रिया सुळेंचा मुख्यमंत्रीपदासाठी विचार होऊ शकतो, कारण त्यांचा मिथुन रवी आहे आणि आता रवी मिथुन राशीकडे चाललेला आहे, ती एक परिस्थिती.
विचार होऊ शकतो.
पण जर उपमुख्यमंत्री होणार असेल तर मग जयंत पाटलांना संधी मिळू शकते त्या काँग्रेसच्या सरकारमध्ये. आणि तिसरं उद्धव ठाकरेंचे जे काही आहे त्या ठिकाणी परिस्थिती ही आता तिथं मुख्यमंत्री ह्या रेसमध्ये यांचा पक्ष कदाचित 3 नंबरला असू शकतो, तर त्याचा मुख्यमंत्रीपदाची संधी त्यांना काय पहिल्या 2 नंबरमध्येच कमी असू शकतील.
3 नंबरला असेल. आकडेवारीमध्ये ते कमी पडतील,
त्या तिथं त्या ठिकाणी त्यांना मुख्यमंत्रीपदाची संधी मिळणार नाही, पण त्या जसं इथं 2 मुख्यमंत्री तसं इथं पण 2 उपमुख्यमंत्री होऊ शकतात. त्याच्यापैकी मग त्या ठिकाणी उद्धव ठाकरेच्या मनामध्ये कोण असेल त्यांच्या याच्यामध्ये, तर तिथं त्या ठिकाणी त्यांच्या नेत्यांचा मी जास्ती विचार केलेला नाही, कारण तिथं बरेचसे लोक त्या ठिकाणी अजून प्रकाशात नाही, उद्धव ठाकरेंच्या शिवाय आणखीन कोणी प्रकाशात नाही.
जो कोणी असेल
मग काय सांगता येत नाही, आदित्यला जर उपमुख्यमंत्री केलं तर ती शक्यता नाकारता येत नाही.
होऊ शकतो. येस. हा एकूण महायुती, महाविकास आघाडी, त्यांचे नेते, त्यांचा राजयोग या संदर्भात तुम्ही सविस्तर सांगितलं. माझी तिसरी जी शक्यता आहे, म्हणजे मी त्या पद्धतीने विचार करतो, काही लोक करतात आणि कदाचित तुम्हीही करत असाल, यातलं समजा काहीच नाही होऊ शकलं तर राज्यामध्ये पुन्हा सरकारविना राज्य म्हणजे राष्ट्रपती राजवट येऊ शकते.
त्याला एक कारण आहे, मी ह्या गोष्टीची आपल्याला नक्की विचार करायला पाहिजे, कारण तुम्हाला मी पहिल्या सुरुवात जी केली की 50% आहे, ग्रहमान 50% साथ देते.
हां,
दुसरी गोष्ट, आपल्या महाराष्ट्राची पत्रिका बघायला पाहिजे.
बरोबर.
1 मे 1960 महाराष्ट्र स्थापना जी झाली त्याच्यामध्ये धनु लग्नाची आणि मिथुन राशीची पत्रिका आहे. आता ह्या मिथुन राशीकडनं दशमात राहू आहे. आता हा राहूचा सगळा गोंधळ चाललेला आहे. मागच्या 2 वर्षामध्ये जे गोंधळ चालला आहे महाराष्ट्रामध्ये, हा राहूचा गोंधळ आहे.
ओके.
काय त्याच्यामुळं हा राहू काय करतो माहिती का, कुणाला निर्णय देत नाही. तर ती परिस्थिती तुम्ही म्हणता ते अतिशय बरोबर आहे की ती वेळ येऊ शकते. जर खरोखरच जर 50% जर यश मिळालं दोन्ही आघाड्यांना तर त्याच्यामध्ये काही काळासाठी हे सरकार थांबू शकतं आणि राष्ट्रपती राजवट येऊ शकते, ही शक्यता 50% मी सांगेल. मी एक तर मी असं म्हणेल की युती सरकार येईल, नाही तर मग राष्ट्रपती राजवट येईल.
बरोबर.
महाविकास आघाडी तिसरी शक्यता राहील.
ओके.
आलं लक्षात. त्यामुळे इथं राहू जोपर्यंत त्या ठिकाणी होईल,
म्हणजे महायुतीचं सरकार येऊ शकेल, ते नाही आलं तर राष्ट्रपती राजवट लागेल आणि तिसरी शक्यता मात्र ओके.
ही दोन दुसरी शक्यता, तिसरी शक्यता महाविकास आघाडी. मग याच्यामध्ये दुसरी जी शक्यता ही नाकारता येत नाही, कारण सत्ताधारी पक्षाची जी काही कमी झालेली ताकद आहे ही किती कमी होती याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत.
नकारता येईल. बरोबर.
कमी होणार हे नक्की आहे, हे प्रॅक्टिकली पण याने प्लॅनेटरी पोझिशनमध्ये दाखवते.
पण ते बरोबर.
दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी ताकद वाढली, पण किती वाढणार हे सुद्धा त्या ठिकाणी लिमिट आहे त्याला.
त्याची पण
त्यामुळे 80 जागा आणि एक त्या ठिकाणी 200 जागा याच्यामध्ये ही लढत आहे.
बरोबर.
200चे किती कमी होणार, 80चे किती वाढणार, हे शेवटी माझ्या मते हा राहू काय करेल, दोघांना 130च्या मागं पुढं ठेवायला हरकत नाही आणि तिथं मग अपक्षावरती भिडस्त राहू शकते, पण ती रिस्क कोणी घेणार नाही. काही काळासाठी अशा केसमध्ये राष्ट्रपती राजवट ही येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
येऊ येत नाही. बरोबर. आणखी फक्त एक मनातला शेवटचा प्रश्न आहे. राज्यामध्ये दिग्गज खूप निवडणुकीला उभे आहेत, तर काही धक्कादायक निकाल लागू शकतील की एखादा दिग्गज खूप आहे की जो पडणं शक्य नाही असा विचार नाही करू शकत आणि तो पडेल?
राहूचं ते काम आहे. राहू हा दिशाभूल करणार आहे, राहू हा त्या ठिकाणी आश्चर्यकारक निकाल लावणार आहे. त्यामुळे ती शक्यता आहे, 100% आहे त्याच्यामध्ये. फक्त याच्यात काय होतं आहे की शनी चांगला आहे आता, त्यामुळे जे जे खूप ज्येष्ठ आहेत ना त्यांना खूप भीती नाही आहे. पण जे त्या ठिकाणी नवीन 2 उमेदवारामध्ये जे त्या ठिकाणी लढत होती त्याचा तुम्हाला अंदाज येणार नाही कोण जिंकणार कोण पडणार त्याच्यामध्ये. जे तरुण आहेत त्यांना थोडीशी, कारण मंगळ नीच राशीमध्ये आणि शनी बलवान आहे, त्यामुळे शनी बलवान असल्यामुळे ज्येष्ठांना थोडंसं त्याचं ताकद आहे ती राहू शकते. पण जे तरुणांना मात्र त्या ठिकाणी बऱ्यापैकी कन्फ्युजन राहील, नक्की निदान होणार नाही. अशामध्ये तुम्हाला वाटणारे नेते त्या ठिकाणी पडू शकतात.
ओके. म्हणजे काही ठिकाणी धक्कादायक निकालसुद्धा लागण्याची शक्यता आहे.
100%, 100%, 100.
तर मारटकर सरांनी खूप चांगल्या पद्धतीनं ज्योतिष हे एक शास्त्र आहे आणि शास्त्रीयदृष्ट्या त्याचा अभ्यास करून, प्रत्येकाच्या पत्रिकेचा अभ्यास करून त्यांनी मांडलेलं हे भविष्य आहे किंवा एकूण वास्तवदर्शी विश्लेषण आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. त्यांनी 2-3 गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या. एक म्हणजे महायुतीचं सरकार येण्याची अधिक शक्यता आहे, त्यानंतर दुसरी शक्यता आहे ते शक्य झालं नाही तर राष्ट्रपती राजवट येऊ शकते, आणि अगदी तिसरा पर्याय म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार येऊ शकतं. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट सांगितली म्हणजे काही ठिकाणी दिग्गज पराभूत होऊ शकतील, धक्कादायक निकाल लागू शकतील.
मारटकरांचं हे भविष्य प्रत्यक्षात कधी किती येईल हे बघायला आपल्याला ते 20 तारखेच्या दुपारपर्यंत वाट बघायला लागेल. तोपर्यंत आपल्या प्रत्येकाची ताणलेली उत्सुकता आहे, त्या उत्सुकतेला थोडीशी आशा, थोडंसं काही मार्गदर्शन, थोडीशी काही दिशा या अर्थानं आपण याच्याकडं बघावं असं मला वाटतं. या ठिकाणी आपण इथं थांबूया. मारटकर सर, आपण इथं आलात, आम्हाला ही माहिती दिली, मनापासून धन्यवाद.
नमस्कार. नमस्कार.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.